तुम्ही नक्की मजेत असतील. तर काल आम्ही माथेरानला गेलतो मामाकडून, तुम्ही तो ब्लॉग बघितला असेल. तर आता लगेच आम्ही सकाळी मामाकडून घरी आलो आणि आत- आम्हाला फार्म हाऊसला जायचं आहे मलंगगडला, एक्झिम विला आहे तिकडे जायचं आहे. सगळे येणार आहेत, पप्पा मम्मी मी सगळे येणार आहे, बाबा बाबा. तर आम्ही आज बघूया, तुम्हाला खूप मजा येईल. तर आता इथं सगळे बाबाचे मित्र पप्पा इप्पा तिथे बसले आहे, बाबा आंघोळीला गेले. तर आता तो विनोद नाना येईल, त्याच्या गाडीत जायचं आहे. तेव्हा तुम्हाला दाखवलेलं लास्टच्या ब्लॉगमध्ये तिथे वेरनामध्ये मी ये बाहेर निघलेलो तेव्हा ती आता तिथून गाडीमधून आता तुम्हाला बघतो सनरूफमधनं बाहेर निघून तिकडचा व्ह्यू भारी आहे मलंगगडच्या इथला, तुम्हाला दाखवतो काय भारी व्ह्यू आहे. तिकडे गेल्यावर पण खूप मजा येणार आहे. तुम्हाला जर एक्झिम विलाचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंट करून. तर काही आता इथे किशोरच्या दुकानात चाललं आहे, तर बाबाने तेल आणि पत्रावल्या सांगितल्या आहेत घ्यायला. बघू आता या इथं दाखवतो तुम्हाला किशोरची मजा. तिथून असं चाललंय. आज सकाळपासून व्ह्यू असा भारी येतोय, बघू शकता तुम्ही. तर काय आता इथं आलो के- किराणा दुकानात. किशोर, हे किशोर, तेलाची बॉटल आहे का? हा, एक लिटर दोन लिटर कुठली आहे का? अरे ते सांगतो तुला, पण तू आहे का मग?
लपडा काय रे?
हा झाला, तू जा जा. अरे दे पटकीन तेलाची बॉटल. तर काही जाते इथं आलं दुकानात नाहीये तेलाची पिशवी आणि अख्खा मसाला घेतला. तर किशोरकडे तालपत्री नव्हती. काही जाता आता आम्ही इथून निघलो. आता इथून गाडी रोहिणी नानी बसले, इथं विनोद नाना, इथं बाबा आहे.
हाय गाईस, चलो फार्म हाऊस फॅमिली पिकनिक.
आता इथं पप्पा पप्पा झाले रेडी. रोहित दादा नंतर येईल बुलेटवर, तो जिमला गेलाय म्हणून. इथं आपली दीदी बसले, मम्मी इथं. मम्मी कुठे थांबली? मम्मी! आता इथं मम्मी पण आली आहे. बसतो आता, निघतो आम्ही. बघत राहा तुम्ही, तुम्हाला मजा येईल खूप आजच्या ब्लॉगमध्ये. चला रे, बसली का? बंद कर दरवाजा. हे इथं रोहित दादा पण आला, ते येईल बुलेटवर येईल तो. तर काही आता इथून निघलो, आता बघू शकता आता चाललो आम्ही. ते सगळे बसले. आता आम्ही इथे खोनीवरून टर्न मारलाय आणि आता इथे क्राऊनच्या इथं पोहोचलोय. आता पुढून आपल्याला तिकडे बामन करोलाच्या इथून जायचंय. बघू शकता इथे पेट्रोल पंप आहे, काय भारी व्ह्यू येतोय.
आता इथे गाडीच्या आतमध्ये आलो कारण की पाऊस थोडासा पडायला लागलेला म्हणून. काय दोन मिनिटाचा आला लगेच गेला. बघू शकता काय भारी व्ह्यू आहे. इथे सगळे बसले. ही दीदी काल थकली माथेरानला जाऊन, बोलते मी झोपेल तिकडे. तिला काय झोपून नाही, हिला पाण्यातच फेकेल डायरेक्ट. इथं मामी मम्मी. तर बघूया तिकडे खूप मजा करणार आहे आम्ही. मी तर आता गेल्यावर कपडे बिपडे चेंज करेल डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये. तर मग तुम्हाला दाखवत, जेवायला बिवायला बनवताना दाखवेल. तर काय आता इथे करवले गाव आहे तिकडे.
मला वीस रुपयाची रिचार्ज करून दे.
तिकडून आता आम्ही आलो इकडे. तिथून सरळ राईट मारायचो आणि मग तिकडे पुढे आता येईल फार्म हाऊस आमचा.
तो आधी झोपलेली का ग?
पाऊस आला खूप जोरात.
त्याने माझा नेट संपवलाय. कोणी याने? हा, आणि आता शांतपणा करते.
हे दीदीची नाटकं चालू आहेत, नेट खपला नेट खपला. तुम्ही बघू शकता व्ह्यू. तो साईडला आहे हा यो व्हाईट हाऊस आहे. आपल्याला इथं नाही जायचं आहे, आपल्याला त्याच्या पुढे जायचं आहे एक्झिम विलाला. इथे बघू शकता मात्र इथे मलंगगडचा व्ह्यू काय भारी आहे. बाय. आता पाऊस थांबलाय तो बघा तिथे समोर तुम्हाला झूम करून दाखवतो, मलंगगड दिसतोय. तर बघा काय भारी आहे, मलंगगड दिसतोय आता. आपण इथून जाऊ सरळ सरळ आहे आता रस्ता. इतर लोक शेती बीती केली आहे हे साईडला. तर गाईज आता इथे पोहोचलो. हा समोरचा तुम्हाला बंगला दिसतोय तोच आहे आपला एक्झिम विला. तिथे आतमध्ये जाऊ. काय भारी बनवलंय. पहिला असं नॉर्मल घर होतं छोटा, आता मोठा हे बनवलं बंगला. तिथे बघा तो नुपूर आहे आणि आपला एक्झिम विला शकता. तर काय आता इथे गेट उघडला, आता चाललं आतमध्ये. तू बघू शकता काय भारी आहे हे घर, बंगला अख्खा. इथं आता हे बनवलंय गार्डन एरिया. पहिला गार्डन एरिया नव्हता. हे स्विमिंग पूलचे तुम्हाला व्ह्यू दाखवते वेंडी. तुम्ही बघू शकता काय भारी आहे. इथंच असं किचन आणि इथं असं स्विमिंग पूल. तर इथं बघा काय भारी आहे. हा थोडा मोठा केला वाटतं. इथे अख्खा एक्झिम विला बघू शकता काय भारी व्ह्यू येतोय. तर गाईज आता इथे कपडे बिपडे चेंज केले आपण. लगेच स्विमिंग पूल दिसला, लगेच स्विमिंग पूलमध्ये उडी मारायची. तर बाबा सगळे अजून आले नाही, ते तिकडे गेले कोंबड्या आणायला. तर आल्यावर तुम्हाला दाखवतो. बघूया स्विमिंग पूलमध्ये उडी उडी मारतो आता. तर गाईज तुम्ही बघू शकता इथे व्ह्यू आता काय भारी व्ह्यू आहे. ते सगळे आहेत. तर मी डायरेक्ट चाललो डायरेक्ट इथे पाण्यात.
तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे स्विमिंग पूल, बंगला, इथे दीदी बिदी सगळे आहेत बघा. तर काय आता इथे बाबा आले आणि वडापाव आणले खायला. इथे बाबा आता स्वयंपाक बनवते. हे सगळे आले आहेत. इथे रोहित दादा पण आले, पप्पा पण आले. बिस्लरीच्या बाटल्या आता आणि हो थंडा इथं फ्रीजमध्ये टाकल्या. तिथं रिओ आणि ब्रिजर यो इथे इथे सायनिंग करते. तर गाईज, आता इथं वरती आलोय. ते वरतून व्ह्यू बघू शकता, काय भारी आहे. बघू शकता काय भारी व्ह्यू आहे. तर गाईज, आता इथे बाबाने गावठी चिकन आणलंय आणि ह्यो इथे बघू शकता, ह्यो पाणी उकळत ठेवलंय आणि इथे रोहित दादांचा फोटोशूट चालू आहे. इथे राधा बघा तुम्ही. आता हे सगळं चालू केलं, रेन डान्स बिन डान्स. आणि आता वरतूनच पाऊस आला, रेन डान्सची काही गरज नाही.
तू पण ये इकडे सेल्फी मध्ये ये इथे.
आता हे आता हे सगळे आहेत इथे.
पावसाची मजा घेते आम्ही फॅमिली. आता पुढचा ब्लॉग मध्ये तुम्हाला हर्ष दाखवेल.
तर काही जाते दीदी सगळी इथे वरती गेले, ती मम्मी इथे, इथे पप्पा सगळी गाणी लावले. ते इथे चिल कर. तुम्हाला व्ह्यू दाखवतो आता पाण्याच्या आतमधचा बघा. तर गाईस, तुम्हाला आता पाण्याच्या आतमधचा व्ह्यू दाखवतोय. इथे बाबा येऊ आहे, इथं बघा.
वरती कर. बंद कर आता तो लालवाला बटन दाब. तर काय आता इथं रिओ घेतले प्यायला. इथं दीदी सई पण पित आहेत रिओ. आणि आता इथं बघूया काय भारी व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागे.
बाबा फर्स्ट.
तर काही आता इथं आम्ही आलोय रेन डान्सला फिरायला.
घेतो का नाही? हे थांब, आम्हाला इकडून घे.
ते सगळे पप्पा बाबा हवी.
हाय बा काही.
इथे अम्ब्रेला आहे. इथे बघा रोहित दादा चाललाय अंडर वॉटर. याला इथूनच. आता ही स्लाइड आहे, इथे स्लाइड मध्ये जाऊ चला आपण. तुम्ही स्लाइडचा व्ह्यू बघा आता. असं राहते, थांबा काहीतरी सेटअप करतो इथे. अं, काय करू काय करू, थांबा थांबा. तर ट्यूब आणतो इथे. ट्यूब बाबाने असं आणलेला होतो. तर बाप्पा दोन मिनिटं थांबा जरा, तुम्हाला दाखवतो आता. तर बाप्पा इथे अं, आता मी आलो थांबा स्लाइड वरून. हो, काय भारी मजा आली स्लाइड मध्ये. ते रोहित दादा इथे.
अरे क्लिअर नाही दिसत.
अरे तसं दिसत नाही, नंतर बरोबर दिसत.
बघू कसे आले व्हिडिओ.
तर गाईज आता बघू शकतो. यांचा काही स्नॅप खपतच नाही. तर गाईज बघा. तर गाईज आता इथं हे काय बोलतात ब्रिजर आणि रिओ बिओ आणले, आता आम्ही खातोय. इथे रोहित दादा आहे. इथं आता या चालू बिलू केलंय, बघू शकता बाहेरी. तुम्हाला एक दाखवतो, थांबा जरा. इथं तर मम्मी आणि नानी बसली आहे. हे रिओ त्यावर शेंगा खातात. इथं दीदी दीदी सर्व उतरलात. तेव्हा बघा इथे वरती माझा घेतोय आणि या दोघी इथे, ए बाबा, ही दोघी इथे बसल्यात. हे बघा इथं. चला आपण आता एक उडी मारूया. हे बघा इथं काय बघू. हा ना आपण एक मिनिट.
मला पण
काय जात इथे बाबा आणि हे सगळे आहे तिथे, मम्मी मम्मी. आता बघूया इथे काय करते.
दीदी मार उडी. ए तू पण मार जा. गाईज मम्मी इथे सगळी आहेत, काय तुम्हाला दाखवतो. तर गाईज आता बघा, तर गाईज आता इथे मी आंघोळ बिंगोल केली, तर थंड पाणी होतं म्हणून आता तिथे गरम पाण्यात आंघोळ केली. आता इथे पाऊस पडायला लागला थोडा थोडा. आता थोडूसा दिसतो तिथे मलंगगड, नाही तर अख्खं धुक्यानेच भरलंय, बघू शकता.
बापरे, जाम आहे. बापरे, तुला वहिनी, तुला बा धोका भाकरी टाकते, थोडंसं इथे देतो मला.
इथे आता मम्मी जेवायला बसले. मम्मीचे सोमवारी म्हणून मम्मीने भाजी आणलेली. मम्मी जेवते.
लेग पीस बिग पीस घे ना.
इथे दीदी सगळे बसले.
काय दिलं?
आता इथे जेवायला बसले दीदी. तर काय आता इथं असं आहे घर आहे, ते एकदम क्लीन आहे. इथे नाणी आहे, इथे एसी बीसी एकदम कूल आहे, एकदम थंड अंडा. तुम्हाला चाललं इथं दाखवतो.
हा, ए अरे, ए भाऊ, पप्पा, ए पप्पा सकाळपासून बसला, उठत नाही.
बघा असं इथं घर, असं अख्खा बंगला आहे, एकदम सुसाट हवा सुटली आपला. बुलेट ॲक्टिवा ब्री बुलेट, तिथे ब्रिजा, ए ब्रिजा बोलते वेर्ना, आणि ती आपली ॲक्टिवा तिथे, ही बुलेट. तर इथे इथे आहे असा. तर काही जे संतोष नाना इथे इथे टाइमपास. तर काही तुम्ही बघू शकता इथे शेत लावलेलं अख्खं पाणी भरलं इथे पाऊस पडल्यामुळे. बघू शकता का भारी व्ह्यू आहे. तुम्हाला अख्खं फार्म हाऊस दाखवत आहे.
हर्ष पाटील, काय करता तुम्ही? Hi guys, enjoy day.
भारी आहे फार्म हाऊस. तुम्ही नक्की या फार्म हाऊसला व्हिजिट द्या. व्ह्यू पण भारी आहे, एक नंबर झालाय. आता इथं मी मस्त बघत होतो, बघा शकता आता एकदम आता ब्ल्यू झालाय पाणी पाणी एकदम क्लिअर आहे. इथं दीदी सही बसल्यात, इथे मम्मी पप्पा पण सगळे बसल्यात. तर आता बघू शकता इथं व्ह्यू पाठतो तुम्हाला दाखवतो, काय भारी व्ह्यू आहे. तर बाबा आहे वरती. कॉन्टॅक्ट नंबर कोणाला कॉन्टॅक्ट करायचा तर करा. चाल तर काय आता आम्ही चाललो घरी. इथं बाबा आता स- रात्री येईल, आता आम्हीच चाललो. तुम्ही भारी शकता, भारी आहे, तुम्ही नक्की या. आम्ही पहिला पण आलतो पाचशेच्या पाचच्या वर्षी इथेच. आता हे नवीन बनवलेलं बंगला बिंगला म्हणून आम्ही आलेलो. आता चाललो आम्ही इथून घरी. तर बघू शकता.
लगेच कनेक्ट होता आपला.
ए, उघडू नको सनरूफ आता मारी.
ए, बंद कर आता.
कोण उघडते? मी हे वरचा उघडले खाली. हेच हे मी इथं आलते ऑफ रोडिंग करायला, इथं अटकली गाडी.
के भी मूड्स होते हैं, जैसे when I'm thinking of our future together, I'm delulu.
इथं पार्टी मध्ये.
और जब साथ में होते हैं, it's full on puppy love.
यायला यांना वाटलं फोर बाय फोर यांची गाडी. हो.
I'm talking about Spotify.
तर गाईज आता इथे पोहोचलो घरी. हे फक्त यांच्या बॅगा बिगा आहेत. तर इथं चहा करतो वरती. तर गाईज तो कालचा ब्लॉग मला एंड करता नाही आला, म्हणून आता सकाळी उठून एंड करते. तर आज तुम्हाला कालचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.